नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण खट्टी मिठी तिखी वगैरे अशी आपण मस्त करवंदाची कढी बनवणार आहोत. करवंदाची चटणी वगैरे तर तुम्ही खाल्लीच असेल नक्की. आता मस्त अशी आपण कढी बनवूया. ही पहिले करवंद मी छान धुवून घेतलेले आहेत. आता एवढ्या करवंदाचा काय वापर करणार नाहीत, खूपच आंबट होईल म्हणजे, आणि मलाही थोडीशीच पाहिजे, त्यामुळे तुम्हाला किती लागेल त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. एक जवळपास छोटीशी वाटी किंवा 2-3 चमचे एवढे करवंद घेतलेले आहेत. थोडंसं धनिया टाकलेला आहे, कोथिंबीर, त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, बारीक आहेत त्यामुळे 7 ते 8 टाकलेल्या आहेत. एक हिरवी मिरची, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे. त्याचबरोबर एक छोटी वाटी खोवलेला नारळ, ओला नारळ आहे आणि एक वाटी पाणी टाकायचं आहे. छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मस्त अशी इथे प्युरी तयार झालेली आहे आपलं. आता आपण याला फोडणी देऊया. कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल मस्त गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने, ठेचलेला लसूण टाकलेला आहे, 2 पाकळ्या, मस्त 2 मोठ्या पाकळ्या आहेत लसूण छान ठेचून टाकायचं आहे. इथे आलं लसूणची पेस्ट वापरू नका, असेल लसूण तर लसूणच टाका, कारण का आलं लसूणपेक्षा पेस्टपेक्षा ठेचलेल्या लसणाची चव छान येते. थोडंसं परतवायचं आहे. त्याच्यानंतर 1 चमचा राई, 1 चमचा जिरं टाकायचं आहे. दोन्ही सेम क्वांटिटीमध्ये टाकायचं आहे आणि मस्त असं थोडंसं फ्राय होऊ देऊया. एक हिरवी मिरची टाकलेली आहे, उभी चिरून टाकलेली आहे, ती पण थोडीशी, 2 भाग नाही पूर्ण केलेले आहेत, फक्त मध्ये एक चीर दिलेली आहे. आणि छान मस्त लसूण आपला खरपूस वगैरे होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. नंतर मिक्सरमध्ये जे वाटण तयार केली होती करवंदाची प्युरी, ते टाकायचे आहे. आणि करवंदाची प्युरी टाकून झाल्यावर मस्त मिक्स करायचं आहे, तेलावर थोडीशी फ्राय करायची आहे. मस्त असं आपलं जे आपण लसूण, राई, जिरं वगैरे टाकलेलं त्याच्यामध्ये छान कोट व्हायला पाहिजे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवा एकदम. आणि त्याच्यानंतर आता जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे. मी जास्त पातळही करणार नाही आहे, मस्त अशी दाटसरच थोडीशी ठेवणार आहे. त्यामुळे ते पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इतकी मस्त लागते ना करवंदाची कढी. आता मस्त तिथे मिक्स झाले. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता मीठ वगैरे टाकून झाल्यावर मस्त एकदा ढवळायचं आहे. आणि इथे आपल्याला उकळी काढायची नाही आहे, उकळी काढली तर ती फुटणार, त्यामुळे तिथलं फक्त एक साईडला असं बॉईल यायला लागलं की आपण गॅस बंद करायचा आहे, तोपर्यंत फक्त ढवळत राहायचं. इथे पुन्हा 10 ते 12 छोटी छोटी करवंद आहे तो, त्यामुळे 10 ते 12 करवंद ठेचून टाकलेले आहे, जेणेकरून ते दाताखाली येतील ना तेव्हा त्याचा आंबटपणा वगैरे खूप छान येतो.
आणि मस्त वाटतं जेव्हा दाताखाली चावायला वगैरे लागतात ना तेव्हा मस्त वाटतं. आता इथे तुम्ही पाहू शकते साईडला मस्त उकळी थोडीशी फुटायला लागली तोपर्यंत आता मी इथे गॅस बंद करणार आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि मस्त इथे आपली करवंदाची कढी तयार आहे. भाताबरोबर किंवा गरमीच्या सीझनमध्ये असंचही तुम्ही खाऊ शकता, सॉरी पिऊ शकता अशीचही कढी. अशीच पियालाही खूप छान लागते. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.